वारकरी विश्रांती केन्द्र घनसावंगी येथे आज चतुर्थी निमित्त वारकरी भजन सोहळा पार पडला. या सोहळ्याचे उद्घाटन माजी आरोग्य शिक्षण सभापती कल्याणदादा सपाटे यांच्या हस्ते झाले असून या सोहळ्यास उपस्थित ज्येष्ठ समाजसेवक नारायण तात्या मते, संजय नाना रणमळे, सोपान काका खवल, अंकुश महाराज बंकट तसेच घनसावंगी व मांदळा येथील भजनी मंडळ यांची उपस्थिती होती. आजचे संत भोजन अनिलराव गोगरे माहेरजवळा यांचे होते. हा संपूर्ण कार्यक्रम हरिभक्त परायण सतीश महाराज उगले, हरिभक्त परायण कचरू महाराज सोमवारे यांच्या मार्गदर्शनात पार पडला.